सर्पमित्रांना संरक्षण द्यावे सर्पमित्र हरीश कापसे यांची मागणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन जीवसृष्टी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक हरीश कापसे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊन सर्पमित्रांना आवश्यक सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे विषारी सापांना पकडून नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचे धाडशी काम करणाऱ्या सर्पमित्रांना शासन स्तरावर कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे अनेक सर्पमित्रांना सर्पदंशामुळे आपला जीव गमवावा लागतो यामुळे सर्पमित्रांची कुटुंबे संकटात सापडतात वनी मारेगाव झरी या उपविभागात जी, जीवनसृष्टी बहुद्देशीय संस्थेचे संस्थापक हरीश कापसे यांच्या नेतृत्वाखाली सर्पमित्रांची एक मोठी टीम कार्यरत आहे ही टीम परिसरातील सापांना पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडण्याचं काम मोठ्या शिताफीने करते मात्र या धोकादायक कामात सर्पदंश होण्याची शक्यता नेहमीच असते सर्पमित्र आपल्या जीवाची पर्वा न करता सापांना पकडून नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचं काम करतात या कामात सर्पदंश होण्याचा धोका असतो आणि अनेकदा सर्पमित्रांना आपला जीव गमवावा लागतो सर्पमित्रांना त्यांच्या कामासाठी आवश्यक असलेल्या सुविधा उपलब्ध करून देणे ही शासनाची नैतिक जबाबदारी आहे कापसे यांनी आपल्या निवेदनात सर्पमित्रांसाठी संरक्षण अपघात विमा सर्पदंश उपचार विमा शासकीय सर्पमित्र ओळखपत्र आणि माहिती तंत्रज्ञान सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे सामाजिक बौद्धिक सर्व काही मागण्या घेऊन तशी ऑफिसमध्ये निवेदन द्यायला आलो होतो त्या निवेदनातून इथे लोकांना एक कार्यक्रम घेऊन शा बॅनरवर पूर्ण सापाविषयी माहिती देऊन विषारी बिनविषारी निविषारी निवेदन देऊन लोकांना माहिती देऊन जागृत दागरूत, जागृत जागृत दागरूत केले देऊन बॅनरवर वरती पूर्ण सापाचे फोटो दाखवून पूर्ण लोकांना माहिती देऊन ज जन जनजागृती केली आणि आमच्या मागण्या हायकार्ड अपघाती विमा जे आमच्या सापमित्राच्या ज्या मा मागण्या त्याचं निवेदन पण आम्ही दिलं आणि अप हात शे शत्रू नसून हा मित्र आहे साप हे पूर्ण काय सर्व काही साप हे विषारी नसतात सगळ्या म्हणजे साप्पा साप्पाच्या सगळ्यात जास्त ज्या विषारी तर काही बिनविषारी काही निमविषारी असे लोकांना सांगून जनजाग जनजागृती करून सापाला मारू नका सापाचा साप दिसल्यास त्वरित जीवनसृष्टी सं जीवनसृष्टी सामाजिक बहुतेच्या संस्थेच्या कार्यकर्त्याला कॉल करा तुरंत त्वरितच फ्री चार्जमध्ये तुमचं काम मिळे आलेली होती त्यांनी त्यांच्या मागण्याचे निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयाकडून माझ्याकडे आलेले होते आणि तहसील कार्यालयातचा परिसर हा फार मोठा असल्यामुळे आणि त्या ठिकाणी सर्प वगैरे असतात आणि कर्मचारी पाहून लगेच भयभीत होतात त्या अनुषंगानं त्यांच्यासोबत त्यांनी काही जातीचे सर्प आणलेले होते त्यांनी प्रत्यक्ष जमिनीवर सर्प टाकून सर्पांना भिवू नये आणि सर्पांना पाहिल्याच्यानंतर मारण्याचा प्रयत्न करू नये सर्पांना जीवदान द्याव्या अशा सूचना केल्या आणि सर्पा सर्प हा विषय विश्या, काही विषारी असतात आणि काही विषारी नसतात पण सर्पांना मारणं काय म्हणजे योग्य नाही अशा पद्धती सांगून स सर्पापासून संरक्षण कसं करावं त्याबाबतच्या सुविस्तर सूचना दिलेल्या आहेत आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी पण त्या बऱ्यापैकी पाहून भविष्यामध्ये सर्पाला मारणार नाही त्याची काळजी घेतलेली आहे